आपलं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे चिकन खिमा. हे पहा, चिकन खिमा आणलेला आहे आणि स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून मी चाळणीमध्ये पाणी असं गाळायला ठेवलेलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: अद्रक लसूणची पेस्ट, काळी मिरी पावडर, धना पावडर, घरगुती मसाला, मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, ह्या दोन हिरव्या मिरच्या, कसुरी मेथी, चार ते पाच बारीक चिरून ठेवलेले कांदे, एक लाल टोमॅटो, कोथिंबीर आणि हा एक बटाटा बारीक कापून ठेवलेला आहे. आता आपण आता तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. कांदा चांगला गुलाबी कलरचा होईपर्यंत भाजायचा आहे तेलामध्ये. हे पहा, आहे थोडासा, तर त्यामध्येच आपण हे बारीक चिरून ठेवलेले बटाटा टाकून घेऊया, म्हणजे बटाटा त्या तेलामध्ये शिजून होईल. खूप बारीक कापलेला आहे बटाटा, मी एकच बटाटा घेतलेला आहे आणि त्या तेलामध्येच परतून घ्यायचा आहे, म्हणजे शिजला जाईल लवकर. तेलातच आपला शिजणार आहे असाच परतून. लगेच आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण थोडा विरघळून द्यायचा तेलामध्ये असं टाकूया आणि चांगली भाजून घ्यायची आहे. त्याचा कच्चा वास आहे तो पूर्ण घालवायचा आहे. तेलामध्ये चांगली परतून घ्यायची अद्रक लसूण पेस्ट. हे पहा, आपला बटाटा पण शिजत आलेला आहे. आता ते मी मिरच्यांना थोडी सुरी सुरी लावून घ्यायची, कारण मिरच्या फुटून तेलात उडल्या नाहीत पाहिजे. कोरडे मसाले त्यातमध्ये टाकून घेऊया एकत्र. हे पहा, चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया मसाले. सगळं याच्यात टाकलेलं आहे. आता खिमा टाकून घेऊया. हे पहा, पूर्ण पाणी गळून गेलंय त्यातलं. आता खिमा टाकून घेऊया. एकदम ताजा आणि फ्रेश खिमा आहे. आता सगळं मिक्स करून एकत्र करून हलवून घेऊया छानपैकी.
चार ते पाच मिनटं हे चांगलं फुल गॅसवर आपण परतून घेऊया सगळं. मी आज सुका खिमा बनवत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. हे पहा, चांगलं परतून घ्यायचं आहे त्यामध्ये सगळ्या मसाल्यात. बटाटा टाकल्याने खूप टेस्ट येते खिम्याला, म्हणून मी एक बटाटा टाकलेला आहे. पहा, चांगलं फुल गॅसवर मी परतून घेते. त्यातच खिमा खूप ते छोटा असल्यामुळं तेच लगेच शिजलं जातं. थोडंसं एक पेलाभरच पाणी मी टाकणार आहे आणि दोन मिनिटासाठी झाकण लावून ठेवणार आहे. मी आता अर्ध ग्लास पाणी ओतणार आहे त्यात, फक्त थोडंसं चांगलं हलवून घेणार आहे मस्त मिक्स करून. आणि ही कसुरी मेथी टाकणार आहे त्यात. आणि मी आता झाकण लावून ठेवत आहे त्याच्यावर पाच मिनिटासाठी, फक्त पाच मिनिटासाठी. मिनटं झालेली आहेत आपले आणि आता आपण झाकण काढून बघूया. आपला खिमा तयार आहे छानपैकी. हे पहा किती मस्त झालेला आहे खिमा. आता मी काढून घेते. बारीक चिरून ठेवलेली एकदा मिक्स करून घेते आणि आता आपण काढून घेऊया खिमा.